सालाबादाप्रमाणे श्री सारंगेश्वर महादेव मंदिर आमोदे येथे श्री रामगिरी बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक एकवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संगीतमय श्रीमद भागवत कथा व कीर्तनी सप्ताह आनंदोत्सवात संपन्न होणार आहे. भागवताचार्य हरिभक्त पारायण मनोज महाराज एणगावकर यांचे दुपारी दोन ते पाच पर्यंत श्रीमद भागवत कथा उभेउभ प्रसंगानुसार झाकिया तयार करून सर्व भक्तांना धार्मिक वातावरणात आनंदमयी महिला व सर्व भक्तांना प्रसन्न करत आहेत. यामध्ये कीर्तन दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजता कीर्तनकार हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज कासोदेकर यांनी आपल्या मधुर वाणीतून भगवंताची महिमा गायन करत सर्व भक्तांना संसाराचे दाखले देत मंत्रमुग्ध करून घेतले. कीर्तनास आमोदे, भडणे, कापडणे, वापी, जातोडा, वनावल, हिंगोणी भजनी मंडळींची साथ दिली. तसेच वरवाडे, दहिवड, कुरखडी, गिधाडे भजनी मंडळीही कीर्तन श्रवण करण्याकरिता उपस्थित होते. तसेच आमोदे परिसरातील विशेष महिला भक्त तरुण उपस्थित होते.
टाळी वाजवा, टाळी.